नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे.
मित्रांनो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्याचं अनुदान लाभार्थ्याच्या खात्यामध्ये वितरण करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. याच्या संदर्भातील महत्त्वाची अशी मंजुरी आज अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार डिसेंबर दोन हजार चोवीसपासून जे काही निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना असेल, या राज्य पुरस्कृत, तर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असेल, तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असेल, अशा केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत योजनेतील पात्र लाभार्थ्याचे अनुदान फक्त आणि फक्त डी बी टीच्या माध्यमातून वितरण करण्याच्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आणि हे अनुदान वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये स्वतंत्र बँक खाते ओपन करून निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. याच उघडण्यात आलेल्या बँक खात्यामध्ये डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्याचा अनुदानाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून वर्ग करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये असलेल्या विविध योजना आणि त्याच्यासाठी लागणारं अनुदान याचा हिशोब करून एकंदरीत बाराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा निधी या चारही महिन्याच्या अनुदानाकरता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. जे जे लाभार्थी या योजनांच्या अंतर्गत पात्र असतील, त्या त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे हे पैसे लवकरच वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. तर तुमच्या संपर्कातील या योजनेशी संबंधित असणाऱ्या व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.